उठलो की बैलाला खायला ठेवलं, गोऱ्याला खायला ठेवलं, कारण की पाऊस रात्रभर सुरू होता. बैलाला खायला पोटभर भेटलं होतं, म्हणून पहाटे पहाटे उठल्या उठल्या बैलाला खायला टाकलं. आणि आताही हलक्या स्वरूपात थोड्या थोड्या प्रमाणात पाऊस चालू आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, धुक्यावानी पाऊस चालू आहे बारीक बारीक, त्याच्यामुळे खूपच हे होते. त्यानंतर आपल्या कोंबड्या सोडल्या. तर कोंबडा खूपच आगाव आहे, मागं लागलो म्हणते. आता हे खाली उखरायला एकदा माझ्याकडे पाहायला एकदा उखरायला एकदा मलाच मग कळणं नेमका याचा मेळ काय आहे, मला मारायचं आहे का काय करायचं हे कळलं नाही याचं. उखरायला त्या कोंबड्या खाऊ घालायला लगेच माझ्याकडे पाहायला. आता हे नेमका याचा कार्यक्रम काय आहे ते कळायला नाही. पण त्याआधीच मी याला कोंडून टाकलं. कोंडून टाकल्यानंतर हे पहा कसा बाग देते आपला, एकच नंबर. पहा कसा बाग दिला कोंबड्या आपल्या. मित्रांनो मग काय, मी गेलो महादेवात, कारण की सोमवार होता आज आणि दर सोमवारी मी महादेवाचे दर्शन करण्यासाठी जात असतो.
दुपारचे 12 आणि 12 वाजून आता काय झालं आहे माहिती आहे का, 12 वाजल्यानंतर लाईन आलेली आहे. पण आता आमच्या इकडे थोडं थोडं आभाळ असल्यामुळं सोयाबीनला का कोळपीत येत नाही, म्हणून आम्ही तणनाशक फवारायला चालू. ते पण पाठीवर फवारा आहे. आणि मी हे पहा आता ही हळदीच्या नासून नीट वर झाड दिसत तिकडे जायचे, म्हणजे आम्हाला समजा वरच्या रानात मागून पेरलं सोयाबीन त्यात जाऊन फवारायचे. चला तर मग आधी फवारतो, त्यानंतर तुम्हाला डबल लाईव्ह लोकेशन दाखवतो. तर मित्रांनो आता पॉईंटला आलेलो आहे फवारायच्या आणि आमच्या संजवाचा आखाडा आहे ज्याच्यावर मी पाणी न्यायलो आता, ते बी फवारण्यासाठी. हे पहा कसा आखाडा आहे टकाटक. पण माझ्यासाठी कवा पण या आखाड्याचे दरवाजे बंद आहेत, कवाच उघडे नसतात. तर आता मी काय करतो, इथून पाणी नेतो त्याच्या काही माझ्या काही टाकालो, कारण की जनावर हे पाणी पित असतात, त्यामुळं जीवित बाधा काही होणार नाही म्हणून आपल्या टाक्याने पाणी बुडीनं. आणि हे पहा त्याचे गवत गिवत म्हशी गिशी एक नंबर येतं शेडमध्ये. हे पहा हे त्याचं रान आहे. आता आपल्याला जाऊन फवारायचं आपल्याला. चला आता मग मी फवारतो. तर मित्रांनो हे पहा आता आम्ही आलेलो पॉईंटला. हे पहा कसं सोयाबीन आपलं दाट वाट, पण हे फवारल्यानंतर आपलं सोयाबीन करपायले, कारण की औषधाचा असर जास्त व्हायला. हे पहा आपला फवारा, हे औषध काढणं चालू आहे. हे पहा आपलं सोयाबीन, हे पहा कसं एक नंबर निघलंय. पण आता मी फवारल्यानंतर काही ना काही साडेसाती लागतेच. मी लय पांढरा आहे, काही ना काय कुठं नाही करीत राहतो मी. आज काय कुठं नव्हतं ते पहा. तुम्हाला तर माहिती आहे आपला कायदा कसा आहे, आपली एक टाकी त्याची एक टाकी, तर त्याची टाकी फवारणं चालू आहे. हे पहा हे त्याची टाकी फवारणं चालू आहे आणि आपली टाकी आता फवारायची. त्यामुळं आता औषध काढून पाणी आणून ठेवलेलं आहे. आता जेव्हा संपत तेव्हा जायचं आणि आपली टाकी फवारायची. सन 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 फवारायची. एक एकराने यात 5 ते 6 टाक्या होतात, सबकन टाकून द्यायच्या म्हणजे मोकळं. चला तर मग आता मी औषध कालवायचं राहिले ते काढून घेतो आणि लवकर ज्या जागेवर आपलं संपणार आहे तिथे जाऊन थांबतो. तोवर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. एक नंबर.
तर मग आता ही आपली बारी होती 160च्या स्पीडने मी सणांना पिढी तर फवारून टाकलेलं आहे पहा तणनाशक. तर आता ही बारी आपली होती म्हणून तुम्हाला दाखवलं की मला पण फवारा घ्यावा लागते आणि मला पण फवारा लागते. अशा प्रकारे मी फवारलो, सप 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 फवारणं झालं की डबल बैल चालायला जायचं मग.
तर मित्रांनो वरून थोडी हलक्या स्वरूपात पाऊस चालू आहे आणि मी बैल चारलो, कारण की दररोज आपल्या बैल चारू लागते, बैलाला चार नाही पोट भरत नाही. आणि आता हे आपल्या वड्याच्या वर बैल चारवलो आणि बैल चारता चारतात तुम्हाला व्हिडिओ बी करायलो.
ही पहा आपली हळद, जी की आपण 1 ते 2 दिवसाखाली ड्रिचिंग केली ती. हिला पाऊस पडलाय, त्यामुळे एक नंबर काम जमले. कारण की ड्रिचिंग केल्यानंतर लगेच हळदीला पाणी देणार, ठिबक असो, तुषार असो का हानं पण आपल्याला पाऊस पडल्यामुळे खूपच लाभदायक झालेलं आहे हे पावसाचं काम. आता पहा कशी आपली हळद मस्त होती आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता हे बैल चारल्यानंतर लगेच मला दुसरं काही काय काम लागणार आहे ते पाहण्यासाठी चॅनलला टिकून राहा आणि चॅनलला लाईक करा, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आता आपला बैल जगलेला आहे. आता यार घरी नेऊन बांधतो मी. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच होतं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केल्यास लवकरात लवकर करा. असा बैल पण म्हणाला आहे.